हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आपण तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं एकदा स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आता निघत आहोत मुंबई चैत्यभूमी दादर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने त्यांना आपण महावंदना देण्यासाठी आपण नक्कीच चाललेलो आहोत. तर मित्रांनो, तुमची असं सपोर्ट राहू द्या मला, असंच मस्तपैकी भरभरून सपोर्ट असू द्या. आणि सगळ्यांना क्रांतिकारक जय भीम, जय शिवराय. तर काय आपला आनंदाचा दिवस नाही आपला आता, म्हणजे खूप दुःखाचाही दिवस आहे. तर आपण निघालो आहोत आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दर्शन करायला त्यांचं. नक्कीच जाऊया मित्रांनो. फक्त तुम्ही फॉलो करा आणि तुम्ही लाईक सबस्क्रायबर कोणी असतील नवीन चॅनलवरती नक्की करा मित्रांनो. चला बाय बाय, निघूया. वाटेत काय काय आपले व्हिडिओ होतात ते तुम्हाला नक्की दाखवल मी. चला चला आवरून घेऊया पटापटा आणि निघूया आपण. फायनली आपण निघालोच मित्रांनो. सकाळचे 5:30 वाजलेत, उशीर झाला. निघूया आता. निघूया. तर आपला पहिला स्टॉप झाला मित्रांनो. आपण चहा प्यायला वगैरे थांबलो होतो. टोल नाका लोणावळामध्ये आपला पहिला स्टॉप आहे. त्याला पहिला स्टॉप झाल्यानंतर आपण आता निघणार आहोत. आपल्याला आपला गाठायचं आहे मुंबई. तिथनं पुढं आपण मुंबईवर निघून आपण आपल्या आपल्या मार्गी परत निघतोय. आता आपण लोणावळ्यामध्ये एंट्री केली. चला आपली तयारी करू. त्यानंतर आपण बघूया, बोलूया नंतर. चला सगळे रायडर निघतायत, आपण पण निघतोय. चला मुंबई. मित्रांनो, चला आपण आलो घाटात.
हा सगळा आहे खंडाळा घाट. चला देवा विठ्ठला. चला मित्रांनो, आपण चाललो खंडाळा घाटामध्ये. फायनली आपण मुंबईच्या दिशेनेच आहोत. खंडाळा घाट आहे हा सगळा मस्तपैकी. आता आपण थोडा आपल्याला एक्सप्रेस वे लागेल नक्कीच, आपण त्या एक्सप्रेसवर जाणार आहोत दादांनो. छानपैकी असं वा वा वातावरण आहे आपलं इथलं. छान बघा कसा घाट आहे हा, खंडाळा घाट आहे, खंडाळा घाट, खंडाळा घाट आहे, खंडाळा घाट. <laughs> तर मित्रांनो तुम्ही पण या, बाईक करा, बाईक राईड करून काय हो, काम जीवनात काम काम सगळ्या गोष्टी आहेत, बरोबर आहे की नाही मित्रांनो? तर ह्याही गोष्टी एन्जॉय घेतल्या पाहिजेत बाहेरचं, म्हणजे खरंच का नाही सुख घेत या गोष्टीचं मला कळत नाहीये. इतकं भारी आहे नाही, इतकं भारी आहे नाही, इतकं सुख भारी, खरंच भारी आहे. बघा इथलं काय बोलायचं लोकांना, इतका सुख घेत नाही बघा हे.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आहोत खंडाळा घाटामध्ये. तर बघा, खंडाळा घाट आहे हा, म्हणजे आता आपल्याला इथनं जस्ट हायवेलाच लागणार होतो आपण इथनं. तर आपण आता आहोत खंडाळा घाटामध्ये. तर इथनं एक 5 मिनिटात हायवेला एक्सप्रेस थोडा मिळतो आपल्याला वापरायला. आपण नक्की जाणार आहोत हायवेला. हा बघा इथं. चला आता भरपूर वेळ झाला आपल्याला निघायचे. चला बाय.
चला मित्रांनो, आपण आता एक्सप्रेसला लागतोय. आता आपण थोड्या वेळाने म्हणजे लागलोय ऑलरेडी, फक्त आपल्याला तिथून इन्क्रीज करायचं आहे तिथूनच आता. हे सगळं मस्तपैकी चाललंय. हे आपण आता हे बघा.
तर आता एक्सप्रेसचा आपण दाखवतो म्हणजे जेवढा मिळतो तेवढा आपण त्याच्यावरती करतोय आपण इथे. हो, जाऊ शकतो का इकडं? आपण जाऊ शकतो ना इकडं? नाही. हां, तर नाही नाही आपण हां कशासाठी नाही नाही आता हा पूर्ण आहे ना, हा आता आपल्याला एक्सप्रेस आहे, आपल्याला इकडनं एंट्री नाही आहे. मुद्दा हा आहे. हां, मोटरसायकल आहे की नाही माहीत नाही मला, पण बहुतेक नसावी मला असं वाटतं, अंदाज माझा की आता माहीत नाही, आता बघूया आता काय आहे. हो, नाही हो, हां, ओके, हो चालेल. हां, नाही नाही आपल्याला where is this is best bank या. हो, हॅलो, गेलो खंडाळ्यामध्ये मी, पनवेलला पोहोचणार अजून अर्धा एक तास. चला घाट, आहे घाट. बघा मित्रांनो, घाट कसा आहे हा, सगळा असा वळणावर वळणावर घाट आहे हा. हे बघा, हे बघा हा घाट कसा आहे, हे का नाही घाट घाट घाट. मग मस्त आहे की नाही, छान आहे की नाही घाट? रेकॉर्डिंग होत आहे की नाही माहित नाही बाबा. हां, कसं आहे मित्रांनो, पुढचा मात्र राहणार. किती सुंदर वातावरण आहे, पुढे डोंगर आहे, आपल्या डोंगर चाललोय आपण. आपण लोणावळ्यामध्ये आता एंट्रेस करतो, लोणावळ्यामध्ये आपण जातो मित्रांनो आता. हो, आता हे मोठे मोठे रायडर आहेत, त्यांच्याकडे गाड्या चांगल्या पॉवरफुल गाड्या आहेत. आपल्याकडं 125 ccच्या गाडी आहे, त्याच्याकडे 500 500 600 700 ccच्या गाड्या आहेत. त्याच्यामुळे त्यांची ना आपली बराबरी नाही होऊ शकत. तर आपण आपल्या पद्धतीने चालायचं, त्यांना त्यांच्या पद्धतीने चालू द्या. I don't know, काय प्रॉब्लेम नाही आपल्याला, बरोबर आहे की नाही मित्रांनो? Yes. कसे वातावरण बघा बरं सकाळचं, वा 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 वा, एक नंबर आहे की नाही? मग ह्याला म्हणतात फिरणं. बघा इथनं आला कारले, कारले तर फक्त 700 रुपये, फक्त 700 रुपये, 700 रुपये. कसं आहे वातावरण मित्रांनो, वा वा, थंड थंड वातावरण, थंडे. आता या पाण्यामध्ये तरी या तुम्ही हे केलं ना, आंघोळ केली ना गार पाण्यात, तरी गार म्हणजे जास्त गार नाही लागणार, कारण पाणी गरम राहतं ना मित्रांनो. तर असंच आपण लोणावळ्यामध्ये एन्जॉय करतोय पार्किंग चालू. तर चला बघूया लोणावळ्यात एंट्री करताना तुम्हाला नक्की व्हिडिओ पाहायला भेटेल. आपण आता व्हिडिओ काढूया घाटामध्ये. वा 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 पॉईंट. चला बाय बाय मित्रांनो, असाच व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा मित्रांनो. चला.
The next day.